बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर आता स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज मुंबई येथे जाऊन भेट घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देशमुख कुटुंबियांबरोबर सविस्तर चर्चा केली, त्याचबरोबर संपूर्ण माहितीही जाणून घेतली. यावेळी स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी मुख्यमंत्र्यांशी या प्रकरणाबाबत सविस्तर चर्चाही केली. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला पुन्हा एकदा आश्वासित केले असून आरोपी कोणीही असो त्याची गय केली जाणार नाही. बीड जिल्ह्यातील संपूर्ण गुन्हेगारी मुळासकट संपवून टाकणार असल्याचा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला दिल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
मुख्यमंत्री साहेबांना जे पहिल्या दिवशी अधिवेशनामध्ये सांगितलं होतं तेच आश्वासन आम्हाला दिलंय. आरोपी कुणालाही सोडणार नाही, जे आरोपी आहेत त्यांना सजा भेटणार आहे. महाराष्ट्राला एक उदाहरण भेटणार आहे याच्यातून की गुन्हेगाराला इथं माफ केलं जात नाही आणि तसं आश्वासन आम्हाला त्यांनी दिलेलं आहे.
आज तुम्ही काय निवेदन दिलं? आज तुम्ही कसं निर्णय दिलाय?
आम्ही चर्चा केली आहे, निवेदन नाही दिलं. आम्ही अगोदरच साहेब आपले आमदार साहेब सुरेश अण्णा वगैरे ते बोलत होते, आम्ही चर्चा केली त्यांच्यासोबत ह्या सगळ्या प्रकरणाची आणि आमच्याकडे काही ज्या गोष्टी होत्या ऑफिशियली त्या आम्ही दाखवल्या आणि त्यांच्यासोबत चर्चा केली.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत काही चर्चा झाली?
आम्हाला न्याय पाहिजे, मग ते कसा भेटतंय ते साहेबांना सांगितलं आम्ही की आम्हाला न्याय द्या.
कोण वाटतं?
हा, आम्ही भूमिका फक्त न्यायाची मांडली, आम्हाला न्याय पाहिजे. ते बघतील, ते मग त्यांना ते निर्णय घेतील, ते मुख्यमंत्री आहेत, ते निर्णय घेतील. मला फक्त न्याय पाहिजे. निपक्षपातीपणे हा तपास झाला पाहिजे, त्यांनी हो बोलले. त्याच्यानंतर ह्या गुन्ह्यामध्ये कुणीही असलं, किती मोठं असलं तर त्यांना 100% ह्याच्यात शिक्षा होणार हे त्यांनी शब्द दिला.
मुंडेबाबत काही आपण मुख्यमंत्र्यांना सांगितलं?
नाही सांगितलं. आम्ही
कराडबद्दल, वाल्मिकी
आम्ही जे FIR आहेत, FIR प्रमाणे आम्ही बोललो साहेबांना आणि FIR प्रमाणे बोलणं झाल्यानंतर आम्ही जी घटना घडली त्या कालावधीमध्ये सगळ्यांचे CDR काढा आणि त्याप्रमाणे सगळा तपास करा.
सर, वाल्मिकी कराडबद्दल काय बोलत? वाल्मिकी कराडचं काय रोल आहे, काय वाटतं?
आम्ही
अतिरिक्त पुरावे दिलेत का जे या प्रकरणात जोडले गेले नव्हते?
FIR बद्दल माझं बोलणं झालंय.
वाल्मिकी कराडबद्दल तुम्ही काय बोलत?
आम्ही जे FIR आहेत सगळे 28 मे पासूनचे ते सगळे त्यांना दिले.
सर, हिंदी में आपसे जानना चाहेंगे, आप फडणवीस जी को आज मिलने हैं, मुख्यमंत्री जी को मिलने आए, क्या आश्वासन दिया मुख्यमंत्री, क्या कहना?
वो सबको सजा मिलने वाली है, जिसने भी ये गुनाह किया है, जिसने भी हत्या की है उसको.
धनंजय मुंडे को लेकर कुछ, धनंजय मुंडे को लेकर कुछ
धनंजयजी, तुम्ही असं म्हटलात की आमच्याकडे काही पुरावे होते, ते पुरावे आम्ही दिले. याचा अर्थ असा होता का की गुन्हा दाखल करताना काही पुरावे हे बाजूला ठेवण्यात आले जाणून, असा काही प्रकार होता, त्यामुळे तुम्हाला आज थेट मुख्यमंत्र्यांकडे हे पुरावे द्यावे लागले?
पुरावे म्हणजे जे FIR आहेत पहिल्यापासूनचे एक 4-5 महिन्यातले, ते कसे जुळतात एकमेकाला, त्याचे मी साहेबांसोबत चर्चा केली.
म्हणजे वाल्मिकी कराडचाही जो FIR आहे तो पण याची जुळतोय.
सगळे सगळे दिले, सगळे दिले. हा.
जी चौकशी सुरू आहे त्यापासून आपण समाधानी आहात का आतापर्यंत जी काय SIT
हा?
चौकशीला तुम्ही समाधान आहेत का?
जी चौकशी करत आहे?
जी चौकशी सुरू आहे
आम्हाला त्याचा अहवाल 1-2 दिवसामध्ये सगळा मिळण्याबाबत पण चर्चा केली. 2 दिवसात ते आपल्याला जे काय तपास झालाय ते आपल्याला कळेल.
आपको भरोसा है, आपको भरोसा है मुख्यमंत्री के शब्दों पर?
हत्येप्रकरणी FIR घेण्यात यावा. हा, चला चला चला.
मुख्यमंत्री के शब्दों पर आपको भरोसा है?
SIT team मध्ये तुम्ही समाधानी आहात का? SIT team मध्ये तुम्ही समाधानी आहात का?
आम्हाला ज्या बदल करायचे ते सांगितले,
मुख्यमंत्री के शब्दों पर।
जे बदल करायचे सांगितले.
अण्णा.